नमस्कार मित्रांनो, मराठा म्हणजे कोण? ज्यांनी मोगलांच्या घशातून अख्खा हिंदुस्तान भारत मोकळा केला आणि इथल्या प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्यासाठी लढला तो मराठा. हा तोच मराठा ज्यांनी अटकपासून ते कटकपर्यंत स्वाऱ्या केल्या आणि <clears throat> विदेशी आक्रमकांना हुसकून लावलं. हा तोच मराठा ज्यांनी या हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी अब्दालीबरोबर पठाणांबरोबर सुद्धा युद्ध केलेलं आहे. पानिपतचं युद्ध आम्ही 3000 किलोमीटर जाऊन लढलेलं आहे. हा तोच मराठा आहे जो 1818पर्यंत ब्रिटिशांबरोबर शेवटपर्यंत लढला. आणि म्हणून मराठा म्हणजेच महाराष्ट्र नव्हे तर मराठा म्हणजेच संपूर्ण भारत मित्रांनो. आणि म्हणून आज तोच मराठा जो राष्ट्रासाठी लढला, तुम्हाला सांगतो, आणि मुंबई महाराष्ट्राला मिळावी यासाठी जे 105 हुतात्मा झाले ना, त्यातले सुद्धा 80 मराठा होते. 105 पैकी 80 मराठा होते. या भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी जेवढ्या लोकांनी अंदमानमध्ये आयुष्यभराचा सश्रम कारावास, आजन्म कारावास भोगलेला आहे, त्याच्यात हजारपैकी 400पेक्षा जास्त एकटे मराठा समाजातील मित्रांनो. मुंबई स्वतंत्र होण्यासाठी सुद्धा मराठ्यांचं बलिदान आहे. एवढं सगळं योगदान या देशासाठी आहे. या देशाची राजधानी मुंबई आहे आणि आजही या भारताचा 30% टॅक्स एकटी मुंबई देते. आणि त्याच मुंबईमध्ये आज लाखो मराठा बांधव आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आलेले असताना शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने किंवा महानगरपालिकेनं तिथले टॉयलेट्स बंद करणं, तिथले हॉटेल्स बंद करणं, पाण्याची व्यवस्था न होऊ देणं, चहा पाणी न देणं किंवा चहाची व्यवस्था न होऊ देणं, अशा प्रकारे जो काम केलेला आहे तो मोगलांना सुद्धा लाजवणार आहे, ब्रिटिशांना सुद्धा लाजवणार आहे. आणि कोणताही हिटलर, मुसोलिनी सारखे लोकांनी सुद्धा अशा प्रकारे आपल्या शत्रूशी पण वागले नसतील. अशा प्रकारे जर आपलंच सरकार आपल्याच लोकांच्या विरुद्ध भूमिका घेत असेल तर याच्यातून आपल्या लक्षात येईल की हे सरकार संवेदनशील नसून संवेदनाहीन झालेले. ज्या प्रकारची मराठा आंदोलकांची कोंडी सरकार करू पाहतंय हे निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. आणि या कोंडीमुळे डेफिनेटली आता जेवढे आंदोलक मुंबईमध्ये आहेत त्याच्या 10 पटीनं आणखी मराठा आंदोलक शिवाय मराठा समर्थक असणारे लोक या मुंबईमध्ये येतील आणि अख्खी मुंबई जाम होईल. कदाचित मंत्रालय सुद्धा जाम होईल, कदाचित उद्या वर्षा बंगला सुद्धा जाम होईल. मंत्र्यांना सुद्धा जर तुम्ही आंदोलकांना बाहेर जेवू दिलं नाही, खाऊ पिऊ दिलं नाही, तर मंत्र्यांना सुद्धा आतमध्ये काही खाऊ पिऊ मिळेल की नाही हे मला डाऊट वाटतो. आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्याची जशी जबाबदारी आंदोलकांवरती तशी राज्यकर्त्यांवरती असते. आणि म्हणून जे आंदोलन करायला त्यांना माणुसकी म्हणून, माणूस या दृष्टिकोनातून, आणि आपण आपण एका स्वतंत्र भारत देशामध्ये राहतो, या आंदोलकांना सगळ्या प्रकारचं सहकार्य करणं हे शासनाची भूमिका असली पाहिजे. ते शासन तशी भूमिका घेत नसतील तर म्हणून मगाशी मी जो सगळा इतिहास सांगितला आहे ते मराठे आहेत. मराठ्यांची रसद मारायचा प्रयत्न केला तर मराठे आपली सरहद्द आणखी पुढे पुढे भिडवत असतात. आणि ह्याच तो मराठा आहे ज्यांनी स्वराज्य बारामतीमधून सुरू झालं ते अख्ख्या भारतभर विस्तार केला. जिथे जिथे मराठ्यांची रसद मारण्याचा प्रयत्न झालेला आहे तिथे तिथे मराठ्यांनी आपली सरहद्द लांबपर्यंत नेलेली आहे, वाढवत नेलेली आहे. त्यामुळे हा विषय सरकारने वाढवू नये, ताबडतोब याच्यावरती तोडगा काढावा आणि महाराष्ट्राच्या जनतेला हा न्याय द्यावा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे मराठा आंदोलक येणार आहेत त्यांच्या जेवणाची, पाण्याची, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था करण्यासाठी जो मी इतिहास पाठचा सगळा सांगितला आहे, मोगलांच्या विरुद्ध, पठाणांच्या विरुद्ध, इंग्रजांच्या विरुद्ध मराठे शेवटपर्यंत या देशासाठी लढलेत, याचीच जाणीव ठेवून मुंबईमध्ये असणाऱ्या सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांनी या मराठा आंदोलकांना चहा पाण्याची, जेवणाची, राहण्याची आणि टॉयलेट बाथरूमची सुद्धा सगळे जे प्रकारचं सहकार्य लागेल ते सगळं करावं असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. मराठ्यांचे उपकार ज्या दिवशी हा देश विसरेल त्या दिवशी हा देश परत गुलामीत असेल आणि मराठ्यांना ज्या दिवशी या देशामध्ये न्याय मिळेल त्या दिवशी परत हा भारत विश्वगुरु असेल, हा भारत जगात आपला झेंडा डौलाने फडकताना दिसेल. आणि म्हणून आता जबाबदारी मुंबईतील प्रत्येक नागरिकाची आहे. सर्व जाती धर्माच्या नागरिकांना माझं आव्हान आहे की ज्या दिवशी मराठा उपाशी झोपेल त्या दिवशी झेंडा आपला खाली पडलेला असेल आणि जर एकही मराठा आंदोलकांना तुम्ही उपाशी झोपू दिलं नाही तर याचा अर्थ मराठ्यांनी जे या राष्ट्रासाठी कष्ट केले, मेहनत केली शिवरायांच्या काळापासून, त्या उपकाराला हा भारत, या भारतातील जनता जागली, या महाराष्ट्रातील जनता, सर्व जाती धर्माचे लोक जागले असा त्याचा अर्थ होईल. आणि अशा संकटाच्या घडीला, संकटाच्या वेळेला या मराठ्यांसाठी आपण सगळ्यांनी जागरूक राहावं, सर्वतोपरी मराठ्यांची मदत करावी अशा प्रकारची या व्हिडिओतून मी आपल्याला आव्हान करतो. आणि लवकरच मी सुद्धा मुंबईला धडकणार, लाखो मराठ्यांचा सागर आणखी उसळणार, अरबी समुद्राच्या समोर मराठ्यांचा सागर.